नमस्कार. नौदलाच्या पूर्व विभागाचे मुख्यालय असलेल्या विशाखापट्टणम येथे एकोणीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान मल्टी ज्याला आपण मल्टीलॅटरल एक्सरसाइजेस ज्या आहेत, बहुपक्षीय नेव्हल एक्स नौदल एक्सरसाइजेस, नौदल कवायती होणार आहेत. मिलन दोन हजार चोवीस या नावा या नावाने या कवायती होणार आहेत. दर दोन वर्षांनी होणाऱ्या कवायतींचं हे बारावं सत्र आहे. या कवायती एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू झाल्या. प्रामुख्याने भारताच्या लूक ईस्ट या धोरणाला अनुसरून या कवायती सुरू झाल्या. पहिल्यांदा अंदमान निकोबार येथे झाल्या आणि काही काळा काही काळानंतर त्या विशाखापट्टणमकडे शिफ्ट करण्यात आल्या. सुरुवातीच्या काळामध्ये या कवायतीमध्ये चार देश सहभागी झाले होते. आज या बाराव्या सत्रामध्ये या कवायतीत जवळपास पन्नास देश आणि वीस जहाजं सहभागी होत आहेत. एकूणच भारताच्या नौदलाच्या वाढत्या प्रभावाचं हे द्योतक म्हणावं लागेल. या मिलन दोन हजार चोवीस या कवायतीबाबत बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याबरोबर नौदलातले वरिष्ठ अधिकारी व्हाईस ॲडमिरल निवृत्त सुनील भोकरे सर उपस्थित आहेत. ते आपल्याला या नौदल या कवायतींचं महत्त्व, या कवायतींमुळे होणारा नौदल राजनय, ज्याला आपण नेव्हल डिप्लोमसी म्हणतो, ती नेव्हल डिप्लोमसी या सगळ्या गोष्टी आपल्याशी शेअर करणार आहेत, आपल्याला त्याबद्दलची माहिती देणार आहेत. मी व्हाईस ॲडमिरल भोकरे यांचं भारत शक्तीच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे भारत शक्तीच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
आपण प्र प्रश्नोत्तराला सुरुवात करण्यापूर्वी मी सरांचा थोडक्यात परिचय आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना करून देतो. व्हाईस ॲडमिरल सुनील भोकरे यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली नौदलामध्ये कमिशन मिळालं. आपल्या सेवा काळात ॲडमिरल भोकरे यांनी अनेक महत्वाची पदं भूषवली. भोकले ॲडमिरल भोकरे हे पाणबुडी विषयातील तज्ज्ञ मानले जातात. त्यांनी I N S Sindhughosh, I N S Sindhudhwaj, I N S Sindhushastra या पाणबुड्या तसेच I N S Beas he guided missile frigate जी आहे ती कमांड केलेली आहे. त्याचबरोबर वज्रबाहू हा नौदलाच्या पाणबुडीचा तळ जो आहे तोही ॲडमिरल भोकरे यांनी कमांड केला आहे. त्याचबरोबर ते submarine flag officer submarines, Eastern Naval कमांडमध्ये chief staff officer operations, त्याचबरोबर नेव्हल अकॅडमी जी एझिमलामध्ये आहे त्याचे कमांडंट म्हणूनही कार्यरत होते. नौदलातील आपल्या सदोतीस वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होण्यापूर्वी त्यांनी भारताच्या अणुसुरक्षा महानिरीक्षक या पदावरही काम केलेलं आहे. नौदलातल्या उल्लेखनीय सेवेबद्दल भारताच्या माननीय राष्ट्रपतींनी ॲडमिरल भोकरे यांना अतिविशिष्ट सेवा पदक, युद्ध सेवा पदक आणि नौसेना पदक देऊन गौरवलं आहे. त्यामुळे अशा अत्यंत महत्त्वाच्या तज्ज्ञ व्यक्ती आज आपल्यासमोर आहेत, आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी प्रश्नोत्तरांचा प्रश्नोत्तराला सुरुवात करू. नमस्कार सर.
नमस्कार.
पहिला प्रश्न मी तुम्हाला असा विचारू इच्छितो, प्रामुख्याने ही जी मिलन एक्सरसाइज होणार आहे तर त्याबाबत तुम्ही थोडी आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या. त्याचबरोबर या द्विपक्षीय आणि बहुप बहुपक्षीय नेव्हल एक्सरसाइजेस ज्या आहेत त्या काय स्वरूपाच्या असतात त्याबद्दलही तुम्ही थोडंसं आमच्या श्रोत्यांशी शेअर करावी माहिती अशी विनंती.
ओके, सर्वप्रथम thank you very much मला ही अपॉर्च्युनिटी मिळाल्याबद्दल मिळाल्याबद्दल. मी थोडा आपलं प्रेक्षेपण चांगलं नसेल कारण की मी प्रवास करतोय आणि मला हा प्रवास अनअवॉइडेबल होता, पण तरीसुद्धा मी तुमच्या शब्दाला मान देऊन मी रस्त्याला एका ठिकाणी गाडी थांबवून हा इंटरव्ह्यू देतोय. आता मिलानबद्दल मिलानबद्दल सांगायचं म्हणजे आपण ही एक्सरसाइज ज्या वेळेला सुरू केली त्यावेळेला याचा उद्देश थोडासा वेगळा होता, कारण की भारतीय नौसेना प्रत्येक वर्षी एक थिएटर लेवल एक्सरसाइज कंडक्ट करायची, त्याला आम्ही ट्रॉपेक्स म्हणायचो.
Thank you sir.
त्या ट्रॉपेक्समध्ये आमचे आपल्या देशाचे नौसेनाचे ईस्टर्न फ्लीट आणि वेस्टर्न फ्लीट हे दोघं फ्लीट्स एकत्रित एक्सरसाइज करायच्या. आणि मग ज्या वेळेला ही एक्सरसाइज सुरू झाली त्यावेळेला ॲक्च्युली अँफिबियस फोर्स हा आपण अंडमान निकोबारला जास्त करून त्यांचे जहाज असायचे, मग त्यांची हळूहळू एक्सरसाइज सुरू झाली, त्यावेळेला आपण जवळपासच्या देशांना इन्व्हाइट करायला लागलो. आणि मग सध्या काय झालंय, ही खूप मोठी एक्सरसाइज असते आणि याच्यामुळे सगळ्या जहाज, हवाई जहाज आणि पाणबुड्यांना भाग घ्यायचा असतो, पण दरवर्षी कंडक्ट करणं थोडंसं अवघड जायचं. त्यामुळे ही एक्सरसाइज आता दोन वर्षातनं एकदा केली जाते आणि मिलन अल्टरनेट ज्या वेळेला ट्रॉपेक्स नसतं त्यावेळेला मिलान एक्सरसाइज ही कंडक्ट केली जाते. आणि ही आपण अंडमान निकोबारला सुरुवात केली होती आणि नंतर जसं जसं पार्टिसिपेशन वाढत गेलं, जसं जसं बऱ्याच आपल्या फ्रेंडली फॉरेन नेव्हीजनी त्यांना याच्यात पार्टिसिपेट घेण्याची इच्छा प्रकट केली, त्यावेळेला मात्र मग ही एक्सरसाइज मोठी झाल्यामुळे विशाखापट्टणम ईस्टर्न नेव्हल कमांड ही एक्सरसाइज कंट्रोल करायला लागली. आणि ह्या एक्सरसाइजचं आपल्या देशाला आणि पार्टिसिपेंट नेव्हलला फार महत्व आहे, कारण की तुम्हाला माहिती असेल आपल्या देशाचं लोकेशन म्हणजे आपला असा एक देश आहे ज्या देशाच्या नावाने एक महासागर आहे. Indian Ocean is named after India.
आणि ह्या एरियातनं भरपूर ट्रॅफिक जातं, इस्पेशली मर्चंट ट्रॅफिक. खूप व्यापार ह्या जागेतनं समुद्राद्वारे केला जातो आणि जगातले सगळ्यात मोठे चोक पॉइंट्स ह्या भागात आहे. त्यामुळे बऱ्याच देशाच्या नौसेनांना ह्या एक्सरसाइजमध्ये भाग घ्यायची इच्छा असते आणि ते आपण आता सगळ्यांना welcome करतोय. जसं सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की ह्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ पन्नास नेव्हीज याच्यात भाग घेत आहे आणि सर्वात विशेष म्हणजे सर्व सर्व सर्वप्रथम आपल्या देशामध्ये ह्या वर्षी दोघं एअरक्राफ्ट कॅरियर्स भाग घेणार आहेत, I N S Vikrant आणि I N S Vikramaditya. त्यामुळे it is going to be a huge exercise.
बरोबर सर. पण तुम्ही म्हणालात तसं एकूणच द्विपक्षीय आणि बहुपक्षीय संबंधाच्या दृष्टीने आणि नेव्हल डिप्लोमसीच्या दृष्टीने हा फार महत्वाचा महत्वाची एक्सरसाइज आहे. त्याबरोबरीने भारतीय जो इंडियन ओशन आहे त्या इंडियन ओशन मधल्या भारतीय नौदलाचा जो प्रभाव आहे तो प्रभाव कायम ठेवणं आणि त्याबरोबरीने इंडो पॅसिफिक रिजन मध्ये प्रवेश करणं या दृष्टीने सुद्धा या एक्सरसाइजचा उपयोग होऊ शकतो. त्यातच मला पुढे एक प्रश्न असा विचारायचा आहे. जनरली एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास आपण लुक ईस्ट धोरण राबवायला सुरुवात केली आणि त्यानंतर मग साऊथ ईस्ट एशियामधले जे देश आहेत, आग्नेय आशियामधले जे देश आहेत त्या देशांचे आपण संबंध वाढवण्यास सुरुवात झाली आणि त्याचं एक नेव्ही नौदल एक मोठं इन्स्ट्रुमेंट त्या सगळ्या विषयामध्ये होतं. नेव्हीने खूप मोठी भूमिका त्या सगळ्या विषयात पार पाडली. लुक ईस्ट ते नंतर ऍक्ट ईस्ट आणि आता जो सागर इनिशिएटिव्ह पंतप्रधानांनी सुरू केला त्या सागर इनिशिएटिव्ह, या सगळ्यामध्ये या स्वरूपाच्या एक्सरसाइजेसची काय आपल्याला उपयोग होऊ शकतो अशा एक्सरसाइजेसचा?
आता तुम्ही करंट अफेअर्स बघत असाल, असा कोणताच भाग नाही जगामध्ये ज्यामध्ये इंडियन डायस्पोरा प्रेझेंट नाही.
येस,
आणि सगळ्यात मोठं इन्स्ट्रुमेंट जे डिप्लोमॅटिक इन्स्ट्रुमेंट आपण एक्सरसाइज करतो, that is through naval diplomacy. तुम्ही उदा कोणतं पण उदाहरण घ्या, ज्या वेळेला यमन क्रायसिस झालं, भारतीय नौसेनाचे जहाज सर्वप्रथम तिथे पोहोचले आणि आपल्या आपण आपल्या देशां देशवासियांना तिथनं इव्हॅक्युएट करायला लागलं. आपण यमनमध्ये तर फक्त भारतीय नाही, आपण बांगलादेशी, श्रीलंकन, नेपाळी बऱ्याच लोकांना तिथनं इव्हॅक्युएट केलं. आणि जर का आपण लुक ईस्ट ऍक्ट ईस्ट ही पॉलिसी इम्प्लिमेंट करतोय, याबरोबरच आपण सगळ्या जगाला दर्शवून देतोय की इंडियन ओशन मध्ये आपण नेट सेक्युरिटी प्रोव्हायडर पण आहेत. तुम्ही बऱ्याच वेळा पेपरमध्ये वाचत असाल, काय इन्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, मेडिकल इमर्जन्सी झाली, भारतीय नौसेनाचे जहाज सर्वप्रथम ऍक्ट करतात.
बऱ्याच वेळा असं झालंय की मर्चंट नेव्हीने एस ओ एस केलंय, त्यांनी मदत मागली मेडिकल इव्हॅक्युएशनसाठी आणि काही तासातच आपलं विमान किंवा जहाज तिथे पोहोचलंय आणि पेशंटला इव्हॅक्युएट केलंय. त्यामुळे आपल्या देशाचं जे धोरण आहे लुक ईस्ट ॲक्ट ईस्ट हे सध्या खूपच प्रभावात आणत आहे आणि ह्या सर्व एक्सरसाइजेस हे सर्व करण्याला खूप मदत करतं. कारण की जसं तुम्ही म्हणाला इतर सगळे देशांचे नेव्हीज येतात, त्याचा खरं बऱ्याच कॉमन मॅनला माहित नसेल त्याचा उद्देश काय आहे. कारण की समुद्रामध्ये जहाज ऑपरेट करणं <coughs> सॉरी एक स्पेशलाइज फील्ड आहे. <coughs> आपण जर का दुसरे जहाज आपल्याबरोबर ऑपरेट करत असतील ते कसे ऑपरेट करतात, त्यांचं कम्युनिकेशन प्रोसिजर काय आहे, त्यांचे मनोवरिंग प्रोसिजर काय, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. आणि हे सगळं शक्य असतं ज्या वेळेला आपण एकमेकांबरोबर ऑपरेट करतो, त्यांचे आपल्याला प्रोसिजर्स माहिती पडतात, आपले प्रोसिजर्स त्यांना कळतात, आपलं कम्युनिकेशन प्रोसिजर त्यांना कळतं, त्यांची भाषा नेव्हल भाषा आपल्याला कळायला लागते. आणि त्याकरता ह्या सगळ्या एक्सरसाइज कंडक्ट करणं अतिशय महत्वाचं असतं.
बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणालात तसं या इंडियन ओशन रिजन जो आहे, हिंदी महासागराचा जो परिसर आहे, त्या परिसरामध्ये भारतीय नौदल एक अतिशय प्रबळ आणि जबाबदार असं नौदल आहे. आपण फर्स्ट रिस्पॉन्डंट आहोत. प्रामुख्याने मागच्या या आठवड्यामध्ये सलग तीन वेळेस आपण चाचानी समुद्री पायरट्स जे आहेत, सोमाली पायरट्स जे आहेत, त्यांनी अपहरण केली. त्या तीन जहाजं आपण सोडवली. एक श्रीलंकेचं होतं, दोन पाकिस्तानी होते. त्यामुळं फर्स्ट रिस्पॉन्डंट आणि रिस्पॉन्सिबल रिस्पॉन्डंट अशी इंडियन नेव्हीची भूमिका आणि इंडियन नेव्हीची एकूणच प्रतिमा तयार झाल्यामुळे या पन्नास देशांनी या सहभाग घेतला असावा, एवढा वाढता प्रतिसाद या सगळ्या एक्सरसाइजला मिळाला असावा असं तुम्हाला वाटतं?
अगदी खरं आहे. कारण की फक्त बोलून किंवा प्रचार करून फायदा नाही, आपल्याला ऍक्ट करायचं असतं. जे तुम्ही पायरेसी इन्सिडेंट इंडिकेट इंडिकेट केलंय त्याचा मर्चंट मेनवरती इतका परिणाम होतो. कारण की समुद्री व्यापारमध्ये जर का व्यापार करी भीतीत असतील तर व्यापार कसा होणार? मग त्यांना जर का आपण सेक्युरिटीचं आश्वासन दिलं, त्यांना दिलं की तुम्ही काळजी करू नका, भारतीय नौसेना आहे, तुम्हाला प्रोटेक्ट करेल, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो, जगाचा ट्रेड वाढतो. आणि जे आपण म्हणतो ना नेट सेक्युरिटी प्रोव्हायडर, मग सगळं जगाला कळतं की अरे भारत फक्त, भारतीय नौसेना फक्त बोलत नाही, करून दाखवतं. आणि हे आपण सिद्ध केलंय. असे अनेक इन्सिडेंट झालेत. आणि मी स्वतः ज्या वेळेला जहाजाचा कप्तान होतो त्यावेळेला अँटी पायरसी पेट्रोल केलंय आणि त्यावेळेला मर्चंट शिप्स म्हणायचे आम्हाला भारतीय नौसेनेच्या जहाजाने एस्कॉर्ट केलेलं सगळ्यात जास्त आवडतं, कारण की त्यांना कसलीही भीती नसते. तर हा हा इन्फ्लुएन्स ह्या सगळ्या एक्सरसाइजमुळे खूप अजून अंमलात आणतायत.
बरोबर. गेल्या काही वर्षामध्ये आपण बघतोय की जरी इंडियन ओशन रिजनमध्ये भारतीय नौदल प्रभावी असतं तरी काही गेल्या काही काळापासून चीनचा वावर सुद्धा या सगळ्या इंडियन ओशन रिजनमध्ये वाढतोय आणि प्रामुख्याने जी काही so called string of pearls नावाची पॉलिसी किंवा एक धोरण चीन भारताला घेरण्यासाठी उपयोगात आणतंय, त्याला सुद्धा आपण एक काउंटर नॅरेटिव्ह त्याचा तयार करणं, एक काउंटर स्ट्रॅटेजी चीनला घेरण्यासाठी तयार करणं, या सगळ्या विषयात सुद्धा या नौदल कसरतींचा उपयोग होऊ शकतो. प्रामुख्याने भारतीय नौदल या सगळ्या विभागामध्ये, या सगळ्या भागामध्ये चीनचा जो वावर वाढतोय त्याला काउंटर करण्याच्या दृष्टीने ही एक्सर या एक्सरसाइज कशा प्रकारे यूज करणं किंवा एक सामरिक दृष्टीने या एक्सरसाइजेसचा वापर करणं, असं काही त्यातनं आउटकम त्याचा अपेक्षित आहे काय? तुम्हाला काय वाटतं?
हे अगदी खरं आहे, कारण की आपल्याला लक्षात यायला पाहिजे, चीन एक असा देश आहे, तो म्हणतो जरी ह्या महासागराचं नाव इंडियन ओशन आहे, भारताने असं समजू नये की हा भारताचा असा महासागर आहे. त्यांना नेहमी असं वाटतं. आणि ह्या जो व्यापार होतो इथे त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के व्यापार चीनचे जहाज करतात. In addition to raw material, त्यांचं जे फिनिश प्रॉडक्ट आहे, त्यांच्या ज्या सगळ्या इंडस्ट्रीज आहेत, ते प्रॉडक्ट जे दुसऱ्या देशांना पाठवतात ते आपल्या महासागरातनं जातं. आणि त्यामुळे त्यांच्या मनात नेहमी भीती असते की जर का भारतीय नौसेनाने किंवा भारताने आपले चोक पॉईंट ब्लॉक केले तर आपल्या व्यापाराचं काय होईल, आपल्या इकॉनॉमिक सिच्युएशनचं काय होईल, ही त्यांच्या मनात नेहमी भीती असते. त्यामुळे जे स्ट्रिंग ऑफ पर्ल्स आहे, त्यांचं जे इथे आजकाल भरपूर जहाजं आपल्या समुद्रात वापरायला लागले, हे सगळं दर्शवतं. पण असं नाही की आपण त्यांच्या विरुद्ध आहे. आपल्याला फक्त नेहमी त्यांनी जर का काही ऍक्शन घेतली तर त्याला काउंटर करण्यासाठी नेहमी सज्ज राहायला पाहिजे. जसं तुम्ही मागे वाचलंच असेल, आपल्या भारतीय नौसेनाच्या चीफने डिक्लेअर केलं होतं की प्रत्येक जहाज, फॉरेन जहाज जे आपल्याच आपल्या समुद्रातनं जातं ते आम्ही ट्रॅक करतो, त्यांचे आम्ही लक्ष ठेवतो, कुठे जात आहेत, काय करतायत. आणि हे अगदी जरुरी आहे, कारण की समजा पीसफुल मीन्स असतील तर आपल्याला त्याची काहीच काळजी नाही, पण जर का काही दुसरं काही काम केलं, इस्पेशली आपल्या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनमधनं, तर त्याला आपण काउंटर करायला नेहमी सज्ज पाहिजे. आणि याच्याकरता एवढ्या मोठ्या महासागरामध्ये फक्त एकाच देशाच्या नौसेनाने वापरून काही फायदा नाही, आपल्याला इतर देशांची सुद्धा मदत लागेल. आणि ह्या ज्या मिलन किंवा इंटरनॅशनल फ्लीट रिव्ह्यू होतात किंवा आपण ज्या दुसऱ्या देशांशी मलाबार एक्सरसाइज झाली, वरुणा एक्सरसाइज झाली, जे इतर देशांचे जहाज आपल्या समुद्रामध्ये आपण त्यांच्याशी कोलॅबरेट करतो, त्यांच्याबरोबर एक्सरसाइजेस करतो, कवायती करतो, याचा सगळ्यांचा उपयोग यासाठीच होतो.
बरोबर. एकूणच भारत सुद्धा गेल्या काही वर्षापासून एक ॲस्पायरिंग ॲस्पायरिंग म्हणण्यापेक्षा One of the world powers आपण म्हणवतो, एक महाशक्ती आपण आहोत. भारतीय नौदल सुद्धा आता इंडियन ओशन रिजन जो आहे, हिंदी महासागराचा जो सगळा भाग आहे, तो हिंदी महासागराच्या पुढेही इंडो पॅसिफिक रिजन मध्ये अधिक वावर भारतीय नौदलाचाही वाढतोय. तर मिलनचा आपल्याला इंडो पॅसिफिक रिजन मधलं जे आपल्या ऍस्पिरेशन्स आहेत, त्या इंडो पॅसिफिक रिजन मधल्या ऍस्पिरेशन्स अधिक कॅटर करण्यासाठी, ते अधिक फुलफिल करण्यासाठी मिलनचा आपल्याला काय उपयोग होऊ शकतो, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नक्कीच नक्कीच याचा उपयोग होईल. कारण की तुम्ही जर का बघितलं participants participating nations in Milan, त्याच्यावरूनच आपल्याला कळेल की सगळे मोठे मोठे जे नेव्ही आहेत ते आपल्याशी कोलॅबरेट, आपल्याबरोबर ऑपरेट करण्यास तयार आहे. त्यांना फार उत्सुकता आहे. मग ऑस्ट्रेलियन नेव्ही घ्या, जॅपनीज नेव्ही घ्या, नंतर सिंगापूरियन नेव्ही घ्या, अमेरिकन नेव्ही घ्या, ब्रिटिश नेव्ही घ्या, सगळ्यांना आपल्याबरोबर ऑपरेट करायचं आहे. आणि स्पेशली ते त्यांच्या बंदरापासून दूर येतात आपल्या समुद्रात वापर करण्यासाठी. त्यामुळे त्यांना कळतं की operating in Arabian Sea or Bay of Bengal is not that easy. Hydrological conditions are totally different, weather conditions are different. आणि त्यामुळे ह्या एरियामध्ये जर का त्यांनी कवायत केली तर नक्कीच त्यांना फायदा होईल. जर का काही स्पेशली तुम्हाला माहिती आहे साऊथ चायना सी मध्ये सिच्युएशन कशी आहे, तैवानच्या सी मध्ये सिच्युएशन कशी आहे. जर का काही इव्हेंट झाला तिथे, काही काही इन्सिडेंट झाला तर सगळे ज्या नेव्ही येते एकमेकांना कसं देशांना खूप आजकाल प्रॉमिनन्स आलाय.
बरोबर बरोबर. Yes sir, yes sir. ह्या कवायतींचा एक आणखीन एक उद्देश असा आहे की या कवायतीमध्ये जे सहभागी होणारे देश आहेत, जे नौदल आहेत, त्या नौदलांच्या माध्यमातून, नेव्हल डिप्लोमसीच्या माध्यमातून कल्चरल एक्सचेंज, त्याबरोबरीने पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट आहे, सामरिक त्यातले अनेक मुद्दे अधोरेखित केलेले आहेत. तर यातनं नौदलाच्या माध्यमातून नेव्हल डिप्लोमसीला काय स्वरूपाचं काय स्वरूपाची नेव्हल डिप्लोमसी या मिलनच्या माध्यमातून पुढे येऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
नेव्हल डिप्लोमॅसी ही चोवीस तास समुद्रामध्ये असते. जो नेव्हीचा एव्हरी ऑफिसर आणि सेलर जो समुद्रात असतो तो आपल्या देशाचा देशदूत असतो. He is representing, he is like a ambassador of our India in the waters. आणि त्यामुळे ज्या ज्या रीतीने आपले जहाज दुसऱ्या जहाजांशी व्यवहार करतात किंवा दुसऱ्या जहाजांशी ऑपरेट करतात, we are representing our nation. जर का तुम्ही बघितलं, आपण जर का मुंबईला उभं राहिलो आणि वेस्टकडे बघितलं तर आपले नेबर्स कोण कोण आहेत? आपले आपल्या जवळचे नेबर्स सुद्धा आपण Gulf of Aden, African nation सुद्धा आपले नेबर्स होतात. तर समुद्रामध्ये असं नाही की लँड बॉर्डर्स अटॅच पाहिजे. आणि त्या त्याकरता naval diplomacy is the best tool to interact and improve relations with others. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या In fact there is a saying की इंडियन ओशनमध्ये मासे वयस्कर होऊन मरतात, आपल्यामध्ये इतकी कमी फिशिंग होते आणि त्याकरता बऱ्याच देशाच्या फिशिंग बोट्सला आपल्या देशात येण्याची फार उत्सुकता आहे. आपल्या देशातले जे प्रॉन्स आहेत, जे ट्युना फिश आहे, सगळ्यांना आवडतो, त्या सगळ्यांची इच्छा इथे. पण आपल्याला सुद्धा आपला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन बद्दल काळजी घ्यायची असते आणि त्याकरता naval diplomacy plays a very big role. तुम्ही बघितलं असेल, not only for trade purpose, humanitarian assistance, disaster relief. ज्या वेळेला सुनामी झालं दोन हजार चार पाच मध्ये, त्यावेळेला भारतीय नौसेनेचे जहाज सर्वात अधिक पोहोचले होते, कारण की आपले जहाज समुद्रात होते आणि लगेच असिस्टन्स द्यायला ते गेले. आणि यामुळे पूर्ण जगावरती इम्पॅक्ट झाला की Indian Navy is omnipresent, सगळीकडे नेहमी सतर्क आणि प्रेझेन्स असतो आपल्या आपल्या नौसेनाचा. आणि that is why naval diplomacy plays role not only from, it is existing round the year, round the clock in the.
Yes sir. तुम्ही खरं प्रवासात आहात आणि या सगळ्या प्रवासात तुम्ही वेळ काढून आमच्याशी बोललात आणि या मिलन दोन हजार दोन हजार चोवीस ही जी एक्सरसाइज होणार आहे त्याबद्दलची अत्यंत महत्वाची माहिती आमच्या प्रेक्षकांशी शेअर केली, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. यापुढेही यासारख्या वेगवेगळ्या विषयावर आम्ही तुमच्याशी संपर्कात राहू, तुमची तुमचं गायडन्स, तुमची माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत आम्ही पोहोचवत राहू. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल भारत शक्तीच्या वतीने मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद sir.
धन्यवाद आणि thank you for giving me this opportunity.
Thank you sir, thank you. Admiral Bhokare यांच्याशी झालेल्या संवादामुळे भारतीय नौदल आणि भारतीय नौदलाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला मिलन चोवीस या नौदल कवायतीबाबतची माहिती आपण घेतली. या नौदल कवायतीच्या माध्यमातून इंडियन ओशन रिजन असेल किंवा इंडियन ओशन रिजनच्या पुढे इंडियन ओशन रिजन मधला भारतीय नौदलाचा धबधबा असेल किंवा त्याही पुढे जाऊन इंडो पॅसिफिक रिजन मधल्या आपल्या काही ॲस्पिरेशन्स असतील त्या कशा स्वरूपाच्या असू शकतात, नौदल राजनय म्हणजे नेव्हल डिप्लोमसीच्या माध्यमातून भारत या माध्यमातून काय सा काय साध्य करू शकतो, या सगळ्याबाबतची अत्यंत मोलाची माहिती व्हाईस ॲडमिरल सुनील भोकरे यांनी आपल्याशी शेअर केली, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आपल्यालाही आजचा सारांशचा भाग कसा वाटला ते आम्हाला तुम्ही नक्की कळवा. अशाच माहितीपूर्व माहितीपूर्ण कार्यक्रमासाठी तुम्ही Bharat Shakti Marathi चं यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, त्याला लाईक करा, त्याला फॉलो करा, आमच्या इतर मीडिया प्लॅटफॉर्मलाही तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही नक्कीच आम्हाला आजच्या कार्यक्रमाबद्दलचा फीडबॅक द्याल या अपेक्षेसह मी विनयसाठी तुमची रजा घेतो. धन्यवाद.